रामेश्वर (रूई) येथे विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनचे लोकार्पण. बातमी लातूर येथून. रामेश्वर (रूई) येथे विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनचे लोकार्पण मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांचे सुपुत्र व माजी खासदार सुनील शास्त्री यांनी जगाच्या कल्याणासाठी रामेश्वर येथे मानवतेची ज्योत प्रज्वलित झाली आहे असे सांगितले. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स, MIT Pune व मानवता तीर्थ यांच्या संयुक्त विद्यमाने उभारलेल्या या भव्य दालनात सत्य, शांती, अहिंसा व मानवतेचा संदेश देणाऱ्या महापुरुषांच्या प्रतिकांची प्रतिष्ठापना करण्यात आली. कार्यक्रमाला डॉक्टर विजय भटकर, डॉक्टर श्रीपाल सबनीस, डॉक्टर रामविलास वेदांती यांच्यासह विविध धर्मगुरू उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांनी येथून विश्वशांतीचा संदेश जगभर पोहोचेल असा विश्वास व्यक्त केला. पाहुण्यांनी डॉक्टर कराड यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना भारतरत्न व नोबेल पुरस्कारासाठी योग्य उमेदवार असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमात विश्वशांतीची महागाथा या कादंबरीचे प्रकाशनही करण्यात आले. या संपूर्ण वृत्ताचा आढावा घेतला आहे लातूर येथून संतोष सोनवणे यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब, बातमीला लाईक आणि शेअर करा.